कॅमेरा सुरू करा.
हे बघा बघा मित्रांनो.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Live done, live done, live done. वाऱ्याचा आवाज आहे का? झरा राम लय वारा सुटला, पाऊस आला रे पाऊस आला. टप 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 थेंब वाजती, गाणे गातो वारा. विसरा आता पाटी पुस्तक मध्ये तजेला धारा.
My field हाय फ्लॅ ला अर्श चॅट निर् पर्याय सम थेट सदत 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या मामा मी रस्त्यानं जातो. हा मी अंदाज पा कसा लावतो. या पटपट बिगी बिगी.
कॅमेरा माय फील्ड हाय फ्लॅ लाय अर्श चॅट निर पर्याय स थेट 55 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा पटपट. बघा कसा अंदाजानं जातो मी. हा छी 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 छी, आता खड्डा तर नाही ना? खड्डा असेल.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
या मित्रांनो, पटपट कमेंट करा पटपट. मी रस्त्यानं पकत जातोय. रस्ता सांगा बरं, चुकलो तर हा.
कॅमेरा 1 आता कॅमेरा कॅमेरा स्विच करा.
कमेंट करून रस्ता सांगा आणि व्हिडिओ नवीन असाल लाईव्हवर लाईक करा आणि रस्ता सांगा कमेंटमध्ये.
फोटो कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. My filter हाय लाय संजय टेट 1212. नमस्कार दिलीप दादा बटण.
नमस्कार दाजी, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी बघा कसं जातो अंदाजी ना. हा नाले असेल नाला, कसं तरी जावं लागतं. रस्त्यानं फिरत होतो थोडंफार, तर वारा खूप चालू आहे, रप रप रपा रप. या जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता माता.
संजय टेट 1212. समोरचा कॅमेरा लावा बटण.
ओके ओके, समोरचा कॅमेरा दाजी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रस्ता पा कसा बरोबर काढतो मी. अयो रामा, ए वाऱ्या मला पुढं पुढं कोण ढकलतो? लय ताकद आहे भाऊ वाऱ्यात, मी तर धपकन पडू शकतो. अरे देवा, आई. रस्त्यात फिरत फिरत गेलो तो, गवत फार रस्त्या नाही भाऊ. बघा कसा अंदाज. हा ही बैलगाडी आलेली आहे. आता बैलगाडी क्रॉस करून जातोय मी.
चॅट पर्याय संजय टेट 1212. समोरचा कॅमेरा लावा बटण सूचीमध्ये आहे 4 आयटम.
अंदाज खेळतो मी आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं चिखल. अयो ओ वासरी वासरी, अयो चुकलो. नाही नाही, चुकणार तर नाही म्हणा मी. इथून गेंद काढतो मी आता बाउंड्री लाईनच्या बाहेर. चुकलो तर नाही ना? नाही चुकणार मी, बरोबर अंदाज जातो मी आता.
ए चिखल रे दादा, ए चिखल इथं धुणं धुवायचा रस्ता. त पाय भरल नाही, नाही पाय नाही भरला. आता बघा कसा अंदाज गाठतो मी घराचा.
संजय टेड 1212 समोरचा चॅट पर निर चॅट संजय टेड 1212 लाईक केले दादा.
Okay okay, thank you दादा, Thank you.
सूचीमध्ये आहे. 6 item.
मी बघा आता कसा अंदाज करतो मी.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
बघा ना तुम्ही इकडं अंदाज कसा जातो मी. इथं चिखल आहे, खूप चिखल आहे बाबा. चुकलो नाही ना मी? हा, नाही नाही नाही, चुकणार तर नाही म्हणा मी.
समाप्त. पर्याय निर्माण चॅट खाली अधिक संजय टेड 1212 समोरचा कॅमेरा लावा बटन संजय टेड 1212 लाईक केले संजय टेड 1212 कुठे गेला होता दादा बटन.
रस्त्यानं फिरवतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी रस्त्यानं फिरलं म्हणलं बघा काहीतरी अंदाजी चालून कसं चालतो तर, आणि रस्ता चुकला का काय म्हटलं बाबा. नाही ना, बघा कसा अंदाज मारतो मी एंट्री.
चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट 4 मिनिट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
या सर्वांनी लय लय पटपट. या पता पता चालवांनी. मग काय म्हणते पोला हो, काय काय खेळू लागले तुम्ही ले? दाव द्या लाव, मी धाला खाली बघतो काहीतरी कलतो लाव. उभसला तो जाऊ द्या, ले बोल वाटोल उभं उभं लावलो. ए बसू बसू, सॉरी.
कॅमेरा 1 आत 4 थेट समाप्त पर्याय निर चॅट पर्याय संजय टेड 1212 पण समोरचा कॅमेरा लावा ना दादा बटन चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट 4 2 कॅमेरा सुरू करा बटन चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट 4 2 कॅमेरा सुरू करा. कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे.
बघा बरं का.
कॅमेरा सुरू करा. माय फीड कॅ 2 आता पहा. कॅमेरा सुरू करा. कॅमेरा स्विच करा. पुढील माय फीड हाय संजय टेड संजय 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 टेड 1212 कुठे गेला होता? संजय टेड 1212 पण समोरचा संजय टेड 1212 होऊ द्या मग गाणं बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
होत तो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल संजय टेड 1212 लागला दादा बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
होश वाले बेखबर क्या जिंदगी क्या चीज है, हुस्न वालो मुझे समझिए.
जिंदगी क्या चीज है, इश्क वालों बेखबर क्या, जिंदगी क्या चीज है.
संजय टेड 1212. परत तसंच झालं परत. संजय टेड 1212. लागला दादा. संजय टेड 1212. समोरचा कॅमेरा नाही लागला. चॅट पर्याय. निर्माण पर्याय. थेट. 6 1. आता कॅमेरा स्विच करा.
बघा आता.
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला ला ला.
संजय टेड 12 संजय टेड 1212. लागला दादा. बटन. संजय टेड 1212. समोरचा कॅमेरा चॅट पर्याय. निर्माण चॅट. संजय टेड 1212. ओके. बटन सूचीमध्ये आहे.
ओ जमला.
13 आयटम.
जमला गाड्या. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटपट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाजीचं आगमन झालं. मला माहिती आहे, दाजी ताई कोणी शब्दाबाहेर जातच नाही आपल्या. आणि सर्वांच्या आशीर्वादाने मी येऊ शकलो नाही, कारण की मला दाजीचा पण लाईव्हला यायचं होतं 12:30ला. लाईटचा असा प्रॉब्लेम येतो की लाईट जाती सकाळी, येतच नाही. नाही तर डीपी सिंगल फ्यूजवर डीपी म्हणजे डीपीवर ते सिंगल फ्यूजचं ते प्रॉब्लेमच येतो फ्यूजचा. असा प्रॉब्लेम असतो ना आमच्याकडं.
चॅट पर्याय. संजय टेड 1212. ओके. बटन. चॅट पर्याय. थेट.
मग काय म्हणता मित्रांनो?
7 2 आता पाहत आहेत. 2 लाईक. कॅमेरा 2 थेट. सम पर्याय. चॅट पर संजय टेड 1212. बैल कोणाचे आहेत दादा? बटन सूचीमध्ये आहे.
आमचेच आमचेच आहे.
15 आयटम.
आमचेच आहे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बघा कसं मस्त वातावरण आहे.
चॅट संजय टेड शुभांगी अँड टोराने फॅमिली. दिलीप दादा नमस्कार.
नमस्कार शुभांगीताई, शुभांगीताई नमस्कार नमस्कार.
बटन. सक्रिय करण्यासाठी संजय टेड 1212. ओके. बटन. संजय टेड 1200 शुभांगी अँड संजय टेड 1212. बैल कोणा संजय टेड 1212. तुमच्या उजवीकडे पाहू. बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके बघा.
चॅट पर्याय. संजय टेड 1212. तुमच्या उजवीकडे पाहू. बटन सूचीमध्ये आहे.
ओके ओके.
16 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संजय टेड 1212. तुमच्या उजवीकडे. संजय टेड 1212. शुभांगी ताई नमस्कार. बटन.
शुभांगीताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय.
दाजी म्हणता.
संजय टेड निर्माण चॅट संजय टेड 1212.
सगळ्यांना मी पिकनिकला घेऊन आलेलो आहे.
चॅट पर्याय. थेट. 8 3 आता पाहत आहेत. 2 लाईक.
लाईक करा पटपट. हे पहा झाड आहे जांभळीचं, आंब्याचं झाड लागतं का दाजी? झाड उपसून घेऊन जा, आपल्या चौथ्या फ्लोअरवर लावून द्या. एक झाड शेजारी शेजारी झालेलं आहे एक्स्ट्रा. मीच लावलेले ते खरं म्हटलं तर. बसलो बसलो आंब्याचं झाड लावलं होतं, तो पण मध्ये बसल्या बसल्या ते इथं लावलं मग काकाच्या हातून. आणि
तीन आता थेट समाप्त पर्याय चॅट पर्याय संजय टेट 1212 शुभांगी ताई नमस्कार बटन.
शुभांगी ताई नमस्कार राजी म्हणतात.
सूचीमध्ये आहे 17 चॅट पर्याय संजय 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 टेट संजय संजय चॅट पर्याय थेट 9 1 आता पाहत आहेत 2 लाईक थेट स पर्याय निर्माण चॅट पर लोकेश ट्रॅक्टर कोणाचा आहे विक्री काढला का बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम.
या या या. नाही नाही, विक्री नाही, घरचाच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विक्री नाही काढेल, घरचाच आहे तो.
संजय टेट 1212 ट्रॅक्टर कोणाचे आहे बटन.
घरचाच आहे तो, घरचाच आहे.
चॅट पर्याय संजय टेट 1212 ट्रॅक्टर कोणाचे आहे बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
घरचाच आहे तो. पण मला आहे ना, खरं म्हणलं ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाऊ एकटाच आहे, भावाची एकट्याचीच पांगडे असते. मला तर काही दिसत नसल्यामुळे मला पण घरच्यांना हातभार लावा असा वाटतोय. त्यामुळं मी सर्वांच्या विचाराने मी एक सांगू इच्छितो की दादांनो, की मला आहे ना <clears throat> जॉब भेटला तर मला मस्त होईल. यूट्यूबवर तर मी प्रयत्न करणारच आहे आणि भावाचा पण हातभार वाढेल, कारण की भाऊ एकटा काय करणार बरं मग, कारण की आपल्याला दृष्टी नसल्यामुळे मग जॉबचं पण ताण प्रॉब्लेम.
इंडियन रेसिपीज दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार वर्षाताई, नमस्कार.
संजय टेट 1212 लोकेश जरा नीट प्रश्न विचारा प्लीज बटन. चॅट निर्माण संजय संजय टेट 1212 लोकेश जरा नीट प्रश्न विचारा प्लीज बटन.
ओके ओके ओके, बरोबर बोलले दाजी तुम्ही, पण ते विचारले इकडे काढेल कोणाचं घरचाच आहे हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संजय टेट 1212 वर्षा ताई नमस्कार चॅट पर इंडियन रेस संजय टेट 1212 ट्रॅक्टर कोणाचे लोकेश ट्रॅक्टर कोणाचा आहे विक्री काढला संजय टेट 1212 शुभांगी ताई नमस्कार लोक संजय इंडियन रे संजय टेट संजय टेट 1212 वर्षा ताई नमस्कार बटन.
इंडियन रेसिपी. वर्षाताई नमस्कार. संजय दाजी म्हणतात.
इंडियन रेसिपीज संजय दादा नमस्कार झाला का चहा बटन.
संजय दादा नमस्कार. वर्षे ताई म्हणतात झाला का चहा झाला का चहा दाजी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय पर्याय थेट 11 मी 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट सर्वांनी लाईक करा. बघा कसा फवाऱ्याचा आवाज येतो शेतात. <laughs>
कॅमेरा 3 आता थेट समाप्त पर्याय निर्माण कर चॅट पर्याय संजय टेट 1212 हो झालं ताई बटन.
हो झालं ताई, दाजी म्हणतात.
सूचीमध्ये इंडियन रेसिपीज संजय दादा नमस्कार झाला का चहा? लोकेश मी काय वाईट बोललो मला ट्रॅक चॅट पर्याय इंडियन रेसिपीज दिलीप दा चॅट पर्याय चॅट संजय इंडियन रेसिपी लोकेश मी काय वाईट बोललो मला ट्रॅक्टर दिसला म्हणून मी असं बोललो बटन.
ओके ओके, ते तर खरं आहे, पण जाऊ द्या.
संजय चॅट पर्याय संजय टेट 1212 तुम्ही बोला फक्त बोला दादा बटन.
ओके ओके, तुम्ही काही राग नका मानून घ्या.
सूचीमध्ये आहे 27 आयटम.
दिसलं म्हणून बोलले ते पण बरोबर बोलले, पण ते विक्रीला काढलं आणि घरचाच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट पर्याय निर्माण संजय टेट 1212 चॅट पर्याय
लोकेश सर, आपण कुठं सर?
बटन पर्याय
आपण कोणत्या गावाचे?
संजय टेट 1212. मग बैलाचे का नाही बोलला तुम्ही? बटन सूचीमध्ये आहे.
<laughs> तेच विचारलं, बैलाचे पण गाणे बोल.
चॅट संजय टेट 1212. तुम्ही बोला, फक्त बोला दादा.
आणि
चॅट पर निर्माण पर्याय सम थेट 2 आता पाहत आहेत, 3 लाईक.
तर मी सर्वांना विनंती करतो की असं की आपण एक मेकांशी राहूया आणि हातभार तर लावा वाटतो मला घरच्यांना, पण मला जॉबची अडचणीवर आली. खाली बसतो, उभा राहिला, हात दुखतो रे बाबा फार. मी पाय घेतो दाजीवरती, हा त्यांची पाय लावतो.
कॅमे माय कॅ दोन आता पा कॅ माय फिल्टर हायलाइट फ्लॅश सक्षम.
या सर्वांनी पटपट.
माय कॅमेरा सुरू करा. दोन आता थेट समाप्त. पर्याय निर्माण चॅट सुनील खैर 5500.
राम राम सुनील दादा, तुमचीच आठवण काढतो. राम राम.
विद्या टायडे व्लॉग्स. नमस्कार दिलीप दादा.
नमस्कार ताई, विद्या ताई.
रेसिपीज. दिलीप दादा, तुमचं गाव कोणत आहे?
माझं गाव रेलगाव वरच्या ताई.
संजय टेट 1212. कसं बोलायचे नसते लोकेश साहेब बटन.
हा, ते खरं आहे.
विद्या सुनील खैर 5500.
नमस्कार.
राम राम. विद्या टायडे व्लॉग्स. लाईक केले. चॅट पर्याय.
बर, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
केले आहे दादा. बटन सूचीमध्ये आहे 33 item.
Okay okay, thank you. आणि सर्वांनी एकदा तरी आमच्या इथे व्हिजिट द्या, बघा आमचा इलाका कसा आहे तर.
सक्रिय करण्यासाठी
आणि तुमच्या आशीर्वादान मला एखादा जॉब असेल तर चांगलं होईल. मी विसरणार नाही कोणालाच.
लोकेश विद्या लोकेश, मी तर अमरावतीमध्ये राहतो, आमदार बच्चू कडूचा ऑफिसमध्ये बटन.
Okay okay.
Indian recipes. विद्याताई नमस्कार बटन. सुनील खैर 5537. काय चालू आहे सर बटन.
काय चालू आहे सर?
सक्रिय कर संजय टेट 1212. सगळ्यांनी चांगले कमेंट करा, लाईक करा बटन.
सगळ्यांनी कमेंट करा, चांगले लाईक करा असे म्हणतात दाजी.
सक्रिय करण्यासाठी सुनील इंडियन सुनील खैर 5537. काय चालू आहे सर बटन.
काय चालू आहे सर म्हणतात.
संजय टेट विद्या टायडे व्लॉग्स. वर्षा ताई नमस्कार.
वर्षाताई नमस्कार.
पर्याय
हे म्हणतात विद्याताई.
निर्माण पर्याय थेट 4 आता पाहत आहेत, 4 लाईक.
तर सर्वांना बोलवा पटपट आणि या व्हिजिट द्यायला. सुनील दादा, कसं आहे तुमचं सुनील दादा, विद्याताई, दाजी, वातावरण, वर्षाताई?
कॅमेरा 4 आता पहा पण थेट समाप्त. पर्याय निर्माण चॅट विद्या टायडे व्लॉग्स. दिलीप दादा, चहा झाला का?
हो ताई, चहा झाला.
टायडे व्लॉग्स. चहा झाला का ताई?
चहा झाला का ताई?
संजय टेट 1212. मग कडू साहेबांना सांगा ना काहीतरी करा दिलीप दादासाठी. बट विद्या टायडे व्लॉग्स.
हो, खरंच.
वर्षा ताई नमस्कार बटन.
काहीतरी करायला पाहिजे, सांगायला पाहिजे खरं लोकेश दादा तुम्ही.
सक्रिय डबल टॅप.
विद्या संजय टेट 1212. मग कडू साहेबांना विद्या टाईडे व्लॉग्स. चहा झाला का ताई? विद्या इंडियन रेसिपीज विद्याताई, पाऊस आहे का तिकडे?
चहा झाला.
अहो कपडेच वाळत नाही की.
विद्याताई, पाऊस आहे का? वर्षाताई म्हणतात.
लोकेश सांगू बच्चू कडू ना जरूर बटन.
सांगू बच्चू कडूंना जरूर.
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन निर्माण पर्याय थेट 15 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
असं म्हणतात लोकेश दादा पण.
15 थेट सम पर निर्माण चॅट विद्या टाईडे व्लॉग्स. ओके हो, कपडे वाळत नाही पण पावसात वाळत टाकायचे बटन.
Okay, okay.
सूचीमध्ये लोकेश सांगू बच्चू कडू ना जरूर बटन.
नाही वास
विद्या संजय टेट 1212.
कपड्यांचा पण.
प्लीज लोकेश दादा सांगा काहीतरी करण्यासाठी बटन.
ओके, संजय दाजी म्हणतात प्लीज लोकेश दादा काहीतरी सांगा काहीतरी करण्यासाठी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट 16 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
तर काय म्हणता मग सर्वांचं? ताई, दाजी, मी तुमच्या लाईव्हला आलो, येऊ शकलो नाही, मला माफ करा बरं का. मला खरंच खंत वाटते एक ती मनाला, कारण की आपले फॅमिली एक सारखी मिळाले, मला चांगलं झालं. मंगळवारपासून मला 8-10 दिवसाच्या वरती झाले असेल, इतकं रुळलो मी तुमच्यामध्ये की असं वाटतं की एकदा कधी नसतं
2 आता पाहत आहेत 4 लाईक.
मी असं वाटतंय की याच्यामध्ये समजा काय म्हणते त्याला ते तुमचं लाईव्ह कधी नसलं ना, असं वाटतं की अरे आपण काही कुठेतरी सुटलो.
कॅमेरा 2 थेट समाप्त पर्याय निर्माण चॅट पर्याय विद्या टाईडे व्लॉग्स. नाही हो दादा, काही प्रॉब्लेम नाही दादा.
आणि उद्या मी 12:30 वाजता येणार आहे.
Indian recipes face blue smiling Indian recipes face blue smile Vidya Tayde vlogs.
वर्षाताई हसतात. <laughs> हा हा.
हो वर्षा ताई, कंटिन्यू पाऊस चालू आहे बट इंडियन विद्या टाईडे व्लॉग्स.
वर्षाताई कंटिन्यू पाऊस चालू.
नाही हो दादा. संजय टेट 1212. आता ते 6000 रो करणार आहेत अंधभक्तीसाठी बटन.
ओके ओके.
मेसेज पुनरावलोकना मेसेज माऊली
पण माऊली दादा नमस्कारम नमस्कारम.
जगले परभणी 1643. दादा साहब जय शिवराय.
जय शिवराय.
माऊली जगले परभणी 1643. Like done button.
like केल्याबद्दल धन्यवाद.
Sanjay टेट 1212. काही हरकत नाही दादा बटन.
Okay okay.
माऊली जगले परभणी 1643. झाला का चहा बटन.
हा झालं चहा. अरे गाडीले फास्ट आणत होते बाबा तुम्ही.
सक्रिय कर इंडियन रेसिपीज माऊली दादा आले वाटतं बटन.
माऊली दादा आलेले.
संजय टेट 1212.
अरे अशी गाडी हाणत होते फर फर भर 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 भर.
माऊली दादा जय शिवराय बटन. सक्रिय करण्यासाठी डबल माऊली जगले परभणी 1643.
दाजी म्हणतात जय शिवराय माऊली दादा.
मी आवाज कमी केला आहे, तालुक्यावर आहे बटन.
ओके ओके, मी आवाज केलाय तालुक्यावर आहे म्हणतात माऊली दादा.
सक्रिय करण्यासाठी माऊली जगले परभणी 1643. वर्षाताई साहेब जय शिवराय बटन.
वर्षाताई जय शिवराय माऊली दादा म्हणतात.
सक्रिय माऊली जगले परभणी 1643. दाजी साहेब जय शिवराय बटन.
दाजी साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणतात.
विद्या टाईडे व्लॉग्स. माऊली दादा नमस्कार बटन.
माऊली दादा नमस्कार विद्याताई म्हणतात.
संजय टेट 1212. ओके माऊली दादा बटन.
ओके माऊली दादा दाजी म्हणतात.
सक्रिय माऊली जगले परभणी 1643. दाजी तुम्ही थांबले नाही माझ्या लाईव्ह वर बटन.
अरे थांबतील थांबतील, थांबले नाही नाही थांबतील.
सक्रिय करण्या माऊली जगले परभणी 1643. विद्याताई बटन.
विद्याताई.
चॅट पर्याय पर्याय सम थेट 18 3 आता थेट सम पर्याय निर चॅट पर्याय इंडियन रेसिपीज.
मग काय म्हणता?
दिलीप दादा, चहा घेतला का तुम्ही?
ओके.
बटन सूचीमध्ये आहे 64 आयटम.
घेतला ना ताई. तुमच्या तुमची रेसिपीज लय भारी भारी असतात, तर मग आम्हाला काहीतरी पाठवा ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पनीर टिक्का, काय म्हणते त्याला, ती काजूची भाजी का असतं विद्याताई, ती काजू करी का काय म्हणते त्याला, काजू खरी का काय ते? ते सांगा बरं.
संजेटेड 1212. मी बाहेर आलो दादा. बटन.
Okay okay okay.
Vidya Tayde vlogs. मला नमस्कार नाही घातला माऊली दादा.
ओके मला नमस्कार नाही घातला, मी घालतो माऊली दादाच्या नमस्कार.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय संजेटेड इंडियन रेसिपीज.
<laughs>
दिलीप दादा चहा घेत विद्या टाईड माऊली जगले परभणी 1643. विद्या ताई दाजी बटन.
विद्याताई दाजी माऊली माऊली दादा म्हणतात.
संजेटेड 1212. काजू करी भाजी बटन.
हा काजू करी भाजी हेच म्हणत होतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे इतका भारी लागतो पनीर टिक्का आणि ती तांदूळाची पोळी, अरे बापो बापो.
माऊली जगले परभणी 1643. विद्याताई साहेब जय शिवराय बटन.
विद्याताई साहेब जय शिवराय. माऊली दादा
विद्या तायडे व्लॉग्स. माफ किया की नाही माऊली दादा बटन.
माफ किया की नाही माऊली दादा, विद्याताई म्हणतात.
सक्रिय कर Indian recipes. Face blue smiling face blue smiling button.
वर्षाताई हसतात.
माऊली जगले परभणी 1643. विद्याताई चुकीला माफी नाही बटन.
विद्याताई चुकीला माफी नाही का नाही बाबा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माणूस हा चुकीचा पुतळा असतो बाबा, एकदा तरी माफ करावा लागतो.
संजेटेड 1212. कुठे गेला होता दादा जेवायला बटन.
कुठे गेला होते दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाजी म्हणतात मी विजय सायरस या धाब्यावर थांबलो होतो. गाडी थांबतात तिथं भोकरदन. हा तुमची ती मलकापूर पुणे का ती अकोला ती गाडी थांबली होती तिथं.
विद्या तायडे व्लॉग्स. माऊली दादा आज काही बर वाटत नाही आहे दादा बटन.
माऊली दादा आज काही बरं वाटत नाही.
सक्रिय करण्यासाठी माऊली जगले परभणी 1643. स्वारी ताई दाजी राग येईल तुम्हाला, मजा करायला आवडते मला बटन.
सॉरी दाजी ताई, राग यायचा काही नाही, मजा सगळेच करताय.
इंडियन रेसिपीज. हो दादा नक्की करेन बटन.
हो, thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं पिंपरी चिंचवडमध्ये कुठे राहता वर्षाताई तुम्ही?
विद्या तायडे व्लॉग्स. हो की नाही दिलीप दादा, माणूस चुकीचा पुतळा आहे बटन.
हो हो बरोबर आहे विद्याताई, माणूस हा चुकीचाच पुतळा असतो खरं म्हटलं तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माऊली जगले परभणी 1643. विद्याताई दाजी राग वगैरे धरू नका बटन.
विद्याताई दाजी राग वगैरे धरू नका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोणीच राग, कोणी कोणाचा राग धरू शकत नाही दादा. आपण एक फॅमिली सारखे आहे, युट्यूब फॅमिली.
विद्या तायडे व्लॉग्स. दिलीप दादा तुमची टॅबलेट बरी नाही का दादा बटन.
हा नाही, खोकला येतो थोडाफार.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय निर पर्याय स थेट 1 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर मी एक तुम्हाला पण सांगायचं होतं, काल लाईव्ह मध्ये अर्धी माहिती सांगायची राहून गेलेली होती बरीचशी आपली. आणि कारण की काय नाही, माझ्या मोबाईलची फुल चार्जिंग म्हणजे 5% चार्जिंग राहिली होती खरं म्हटलं तर. मला मला एकदम वाईट वाटलं, अरे म्हटलं की
21 मिनिट थेट स निर्माणकर्ता चॅट इंडियन रेसिपीज काळेवाडी फाटा बटन सूचीमध्ये आहे.
काळेवाडी फाटा का? Okay okay.
Vidya Tayde vlogs. नाही माऊली दादा मी राग धरून ठेवणार बटन.
नाही माऊली दादा मी राग ठरून ठेवणार.
सक्रिय करण्यासाठी डबल संजेटेड 1212.
<laughs>
आम्ही गावाला जाताना भोकरदन लागते पण आम्ही ट्रेनने जातो button.
Okay okay okay.
Vidya Tayde vlogs. Dilip दादा तुमची टॅबलेट बरी नाही का? विद्या इंडियन रेसिपीज.
या मग दाजी ताई एखाद्या वेळेस भेट द्यायला आणि आमच्या विनंतीला मान ठेवा बाबा.
काळेवाडी फाटा बटन. संजेटेड 1212. आम्हाला राग येत नाही माऊली बटन.
माऊली दादा.
युसुफ खान व्लॉग्स.
यस, सलाम वालेकुम भैया, सलाम वालेकुम खान भैया, स्वागत है आपका.
युसुफ खान व्लॉग्स, अस्सलामु अलैकुम स्को बटन.
ओके ओके, अस्सलाम वालेकुम सबको.
विद्या तायडे व्लॉग्स. आणि त्या रागाची भाजी करून तुमच्या अवदसेला खाऊ घालणार बटन.
आणि त्या रागाची भाजी तुमच्या अवदसेला खाऊ घालणार काय?
सक्रिय करण्यासाठी विद्या तायडे.
<laughs>
माऊली जगले परभणी 1643. विद्याताई बटन.
विद्याताई, माऊलीताई म्हणते, माऊली दादा म्हणतात.
युसुफ खान व्लॉग्स. Like done button.
Like it, thank you.
Mauli Jagle Parbhani 1643.
Yusuf दादा.
विद्याताई बटन.
विद्याताई, माऊली दादा म्हणतात.
इंडियन रेसिपीज. युसुफ दादा आला वाटतं बटन.
युसुफ दादा आलेच ना, आले.
विद्या तायडे व्लॉग्स. अरे खान भैया आ गए की ओ बटन.
अरे खान भैया गए ना, आ गए आ गए.
युसुफ खान व्लॉग्स हा बटन.
हा.
माऊली जगले परभणी 1643. विद्याताई माझी अवदसा लय डेंजर आहे बटन.
माऊली दादा म्हणते विद्याताई माझी अवदास नाही, हा विद्याताई माझी अवदास लय डेंजर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल विद्या तायडे व्लॉग्स हा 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 बटन.
हा हा हा, हसतात विद्याताई.
माऊली जगले परभणी 1643. खान दादा साहब जय शिवराय बटन.
खान दादा साहेब जय शिवराय, माऊली दादा म्हणतात.
युसुफ खान व्लॉग्स. इंडियन दादा हो बटन.
इंडियन दादा हो.
सक्रिय युसुफ खान व्लॉग्स. मैं दूसरे देश में लाइव था बटन.
मैं दूसरे देश में लाइव था. कौन से?
विद्या तायडे व्लॉग्स. खान दादा जय भीम बटन.
खान दादा जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. इंडियन विद्या इंडियन रेसिपीज. अरे शुभ दादा मी वर्षाताई बटन.
शुभ दादा मी वर्षाताई.
सक्रिय संदीप सोनटक्के.
या, या.
दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार संदीप दादा या.
संजय टेट 1212. युसुफ भाई सलाम बटन.
युसुफ भाई सलाम.
सक्रिय करण्यासाठी युसुफ खान व्लॉग्स.
संजय दाजी म्हणतात.
सबको जय भीम जय महाराष्ट्र बटन.
सबको जय भीम जय महाराष्ट्र.
सक्रिय माऊली जगले परभणी 1643.
युसुफ दादा बोलतात.
संदीप दादा साहब जय शिवराय बटन.
संदीप दादा साहेब जय शिवराय, माऊली दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी युसुफ खान व्लॉग्स. दुबई लाईव्ह माई था बटन.
दुबई में लाइव था, लाइव थे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाप रे बाप, मैं ऐसा लगता है मुझको भी दुबई जाना पड़ेगा ना. 2 वर्ष 2 साल की झंझट ना कोई क्या म्हणता वो डोके का टेंशन.
विद्या तायडे व्लॉग्स. इंडियन दादा नाही ताही आहे खान भैया.
<laughs>
संदीप सोनटक्के. माऊली दादा जय शिवाजी बटन.
जय शिवाजी माऊली दादा.
सक्रिय युसुफ खान व्लॉग्स.
संदीप दादा म्हणतात.
दाजी मेरी जान सलाम बटन.
दाजी मेरी जान सलाम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
युसुफ भैया म्हणतात.
विद्या तायडे व्लॉग्स. वर्षा ताई आहेत बटन.
वर्षाताई आहे, विद्याताई म्हणतात.
संदीप सोनटक्के. विधा ताई नमस्कार बटन.
विद्याताई नमस्कार, संदीप दादा म्हणतात.
विद्या तायडे vlogs. Face green smile face green.
विद्याताई हसतात.
विद्या संदीप सोनटक्के. विधा ताई विद्या तायडे vlogs. Face green smile face green smile. Sandeep Sontakke. दाजी नमस्कार बटन.
दाजी नमस्कार, संदीप दादा म्हणतात.
युसुफ विद्या तायडे व्लॉग्स. युसुफ खान व्लॉग्स. विद्या ताई जय खान फेस ग्रीन.
जय खान विद्याताई.
युसुफ खान व्लॉग्स. संदीप साहब आपका स्वागत है नमस्कार बटन.
संदीप साहब आपका स्वागत है नमस्कार असे खानबाई म्हणते.
सक्रिय करण्यासाठी डबल इंडियन रेसिपीज. विद्याताई बघा ना मला दादा. संदीप इंडियन रेसिपीज, विद्याताई बघा ना मला दादा म्हणतोय खान दादा बटन.
विद्याताई बघा मला खान दादा म्हणतो, खान दादा असे वर्षाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संजय टेट 1212, तुम्हाला काही समजतने का विद्या माऊली दादा, वर्षा ताई, संदीप दादा, युसुफ भाई की आपण आल्यावर दिलीप दादांना किती आनंद झाला आहे.
हो हो, खरंच मला खरंच लय आनंद झाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला उद्या आहे ना मी फुल चार्जिंग करून ठेवेल आणि मी माऊली दादाला निरोप पण दिला होता की माझ्या लाईटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून. माऊली दादाच्या लाईव्ह मध्ये आलतो सकाळी थोडा थोडा.
संजय टेट 1212, संदीप दादा नमस्कार बटन.
संदीप दादा नमस्कार दाजी म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी संदीप 0% लाईक डन.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
युसुफ खान व्लॉग्स, हो दाजी. बटन.
हो दाजी, युसुफ दादा म्हणतात.
विद्या तायडे व्लॉग्स, हो हो, खूप आनंद.